मी आज माझ्या शेतामध्ये कोरडवाहू क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये आपण जॅकी ब्याण्णव 18 पेरतो आहे. तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हरभरा उत्पादक शेतकरी बांधवांनी सीड ट्रीटमेंट करायला विसरू नका. तर आपण याच्यामध्ये सीड ट्रीटमेंट किट आता वापरतो आहे. शुभारंभ, ब्लेड आणलंय. सगळ्यात आधी याचा वापर करायचा आहे. त्याच्या आधी तुम्ही ना मित्रांनो, याच्यासोबत आपण ग्लोव्ज दिलेले आहेत सीड ट्रीटमेंट किटमध्ये. ग्लोव्जचा वापर जरूर करा. ग्लोव्ज आधी घालून घ्या. सगळ्यात आधी याच्यामध्ये 4 प्रॉडक्ट आहेत टोटल. पहिले NPK कॉन्सोचा वापर करायचा. याला चांगलं हलवून घ्या. हलवल्यानंतर हे सगळ्या बियाण्यावर असं शिंपडायचं, जेणेकरून बियाणं ओलं होईल. ठीक आहे. ह्याच्यामध्ये तिन्ही बॅक्टेरिया आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमच्या. ठीक आहे. हे टाकून झालं की मग हे पण मग आपल्याला टाकायचं आहे ट्रायकोगार्ड. याला सुद्धा असं पूर्ण बियाण्यावर पसरून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करता येईल. आणि मी घरचंच बियाणं वापरतोय, जॅकी 9218. त्याच्यानंतर आपण वापरायचं आहे व्हॅमिझोनचं पाकिट आणि हे पाकिट पण असं या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर वापरायचं आहे शेवटचं पॅकेट, जे ह्युमॉल गोल्डचं आहे, या पद्धतीने टाकायचं आहे. बस, हे सगळं टाकून घेतलं की मग चांगल्या प्रकारे बियाणं मिक्स करून घ्यायचं आहे. असं एक प्रकारचं पांढरा कोट या बियाण्याला तयार होईल. बस, एक 15 मिनटं फक्त या बियाण्याला असं आपण वाळू घातलं की झाली बीज प्रक्रिया. आणि याचे फायदे खूप आहेत मित्रांनो. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याचे फायदे सांगितलेले आहेत. बीज प्रक्रिया अजिबात टाळू नका. Amrut plus seed treatment kit एका एकरसाठी पुरेसं होतं. बियाणं तुम्ही 20 किलो घ्या किंवा 30 किलो घ्या, तेवढ्यासाठी ही प्रक्रिया पुरेशी होते. धन्यवाद.